काश्मीर येथे पहलगाव या गावामध्ये भारतीय पर्यटक फिरायला गेलेले, त्यांच्यावर दहशतवादी भाड हल्ला झाला आहे. आणि हे दहशतवादी पाकिस्तानाचे होते की भारताचे होते किंवा मुस्लिम होते, काय कोणाला माहीत नाही. या गोष्टीची कोणालाही कल्पना नाही. पण माझा हा प्रश्न केंद्र शासनाला आहे की काश्मीर हे ठिकाण बॉर्डर आहे, देशाची बाँड्री आहे आणि त्या ठिकाणी 24 तास इंडियन आर्मी असावी लागते. पण तिथे इंडियन आर्मी नव्हतीच, तर ती कुठे गेली होती? कोणी त्यांना तिकडनं हलवलं होतं जेणेकरून दहशतवादी येऊन तिथे आपल्या पर्यटकांवर हल्ला करणार? काश्मीर पोलीस कुठे होती? 40 मिनटं हा वाईट पद्धतीने क्रूर हल्ला पर्यटकांवर होत होता, पण तिथे कोणताही पोलीस, काश्मीर पोलीस नाही, इंडियन आर्मी पोचला. हे कोणाचं षडयंत्र आहे? पाकिस्तानाचं आहे की भारताचं आहे? दुसरी गोष्ट, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी पाकिस्तानामध्ये दौरे करून आले, काही करार करून आले. तेव्हा त्यांनी कोणता करार करून आले? दाखवायला कोणते दात होते त्यांचे? का षडयंत्र कोणाचं आहे? आपल्या भारतातल्या राजकीय लोकांचं आहे की पाकिस्तानाचे आहे की दहशतवाद आहेत त्यांचं आहे? ही माहिती सगळ्यात महत्त्वाची आहे. एक विषय संपला नाही तर दुसरा विषय भारतामध्ये सुरू होतो. ही एकदम संविधान, केंद्र शासनाचं लक्ष प्रत्येक गावात, खेड्यात, शहरात, जिल्ह्यात, राज्यात असले पाहिजे. पण का नव्हतं? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 महिन्यापूर्वी पाकिस्तानला जाऊन कोणता करार करून आलेले? कोणता करार केला होता? का केला होता? सर्व काही तुमचं चांगलं चाललेलं आहे, प्रेम संबंध पाकिस्तानाबरोबर या त्या प्रधानमंत्रींचा या प्रधानमंत्रीबरोबर, तर मग हे हल्ले कसे झाले? ह्याचं उत्तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाला हवं आहे. मोदी साहेब, अमित शहा साहेब, तुम्ही याचं उत्तर लवकरात लवकर द्यावे, अन्यथा तुम्ही प्रधानमंत्रीचं पदाचा व अमित शहा साहेब तुम्ही मुख्य गृह खात्याचा, तुमचं गृहमंत्री खाते आहे त्याचा राजीनामा द्यावा. तुम्ही भारतामध्ये ज्याप्रमाणे.